नमस्कार, तरुण भारत लाईव्ह मध्ये मी विकास चव्हाण आपलं हार्दिक स्वागत करतो. जिल्ह्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकी रणधुमाळी सुरू आहे. अशात आज आपण फैजपूर अ, शहरात आलो आहे. फैजपूर शहरात अ, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण आज दाखल झालो आहे. ऐतिहासिक असं हे शहर असून या शहरात होणाऱ्या या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं भावी नगराध्यक्ष किंवा सदस्य यांच्याकडून स्थानिक नागरिकांच्या काय अपेक्षा आहे हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव?
मंगला नारखेडे.
मंगलाताई, या निवडणुकीच्या निमित्त भावी जे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष निवडून येणार आहेत त्यांच्याकडनं नागरिक म्हणून आपल्या काय अपेक्षा आहे?
आमच्याकडे गटारीची व्यवस्था व्हायला पाहिजे.
हे आता सध्याच्या गटारी आहे- नाही आहेत का?
नाही आहे, अशा आहे ओपन, त्याच्यामुळे आम्हाला डासांचा खूप त्रास आहे.
ओपन आहे. म्हणजे नियमित स्वच्छता या परिसरात होत नाही का?
नाहीच नाहीच, आणि भरायला पण येत नाही.
ओके ओके तर मग नियमित स्वच्छता या भागात झाली पाहिजे किंवा एकंदरीत पूर्ण शहरात नियमित स्वच्छता झाली पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे.
हो.
ताई, आपलं नाव?
भारती पाटील. मी ह्या इथली नाग नागरिक आहे. हा प्रभाग दहा आहे, पण इथे गटारीची व्यवस्था व्यवस्थित प्र- प्रकारे नाही आहे. गटारी काढल्या जात नाही वेळेवरती, त्यांच्या कचरा भरला जात नाही त्या ट्रॅक्टरमध्ये आणि त्याची विल्हेवाट केली जात नाही. दुसरी गोष्ट, रस्त्याची अ, विल्हेवाट झालेली नाही आहे. रस्ता खूप खराब झालेला आहे. अं, त्याच्यानंतर अं, पाण्याची व्यवस्था अ, वेळेवर मिळत नाही. पाणी पाणी सध्या दोन तीन चार दिवसाने, चार दिवसाने, पाच दिवसाने असं पाणी येत आहे.
पाणी सध्या किती दिवस आड येतं शहरामध्ये? चार दिवस आड पाणी येते.
तेही पुरेसं मिळत नाही. बेटाही मिळतं.
तर मग आपली नागरिक म्हणून आपली काय अपेक्षा आहे?
आता स नवीन जी मंडळी येणारी आहे त्यांनी ह्यावरती जास्त भर द्यावा. गटारी, अ, बंदिस्त गटारी आणि अ, पहिलं पाणी जेव्हा निघेल गटारीचं ते शेवटपर्यंत पूर्ण बाहेर निघालं पाहिजे.
म्हणजे गटारींची नियमित स्वच्छता झाली पाहिजे आणि पाणी हे आपल्याला अ, नियमित दररोज तरी पाणी पुरवठा झाला पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे.
वेळेवरती तो पण.
वेळेवर ते. ओके. अ, इतरही आपले नागरिक आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. नमस्कार दादा, आपलं नाव?
दिनकर भारंबे.
दिनकर दादा, आपल्याला काय वाटतं, नागरिक म्हणून काय विकास कामं शहरात झाली पाहिजे?
हे जे आता सांगितलं तेच झालं पाहिजे.
जे काय रस्त्याची समस्या वगैरे आहे, बंदस्त गटारी पाहिजे, रस्त्याची समस्या, या सर्व समस्या सुटल्या गेल्या पाहिजे.
बंद हा बंदिस्त गटारे पाहिजे. हा, रस्ते
अजून काही समस्या असेल काही प्रकर्षाने या शहराला जाणवते असं तुम्हाला वाटतं?
हे दुसरं काही नाही.
नाही का?
चांगलं असं.
काही आपलं नाव?
सरला भारंबे.
चला, ते आपल्याला काय वाटतं?
आपल्याला फक्त या गटारी आणि रोड एवढंच झालं पाहिजे आम्हाला, आणि पाणी व्यवस्थित टायमावर यायला पाहिजे.
सध्या पाणी पुरवठा कसा होतो इथं?
पाणी पुरवठा तर चार चार पाच पाच रोजानं येतं ना.
पाच तास. तर मग आपली काय अपेक्षा आहे, दररोज हवं की एक दिवस आड वगैरे असं?
य- दोन रोजाचे आडे आलंच पाहिजे किंवा एक रोजाच्या आडे आलं पाहिजे.
आलं. म्हणजे पाण्याचा प्रश्न या परिसरात अ, प्रामुख्याने जाणवतोय. चार दिवसाआड या शहराला पाणी पुरवठा होता, तो पाणी पुरवठा किमान दोन दिवसाआड तरी झाला पाहिजे अशी ना- अपेक्षा या नागरिकांची आहे. इतरही नागरिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया आपण. नमस्कार ताई, आपलं नाव?
माझं नाव अर्चना नेमाडे आहे.
नेमाडे, आपल्याला काय वाटतं, नागरिक म्हणून अ, शहराच्या विकासासाठी काय झालं पाहिजे?
मला असं वाटतं की आपण जिथे राहतो तिथला परिसर स्वच्छ पाहिजे आणि आम्ही जिथं राहतो तिथे तेवढं लक्ष दिलं जात नाहीये.
बरोबर.
तर आमची अशी अपेक्षा आहे की जे निवडून येतील त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यायचं द्यावं द्यायचं.
बरोबर.
आणि आमच्याकडे हे इलेक्ट्रिक पोल आहे, त्याच्या लाईट वगैरे बंद पडला तर तो लवकर बसला जात नाही, त्याच्याकडे पण हा त्यांचं पण व्यवस्थित हे करायला पाहिजे.
हम्म. हे म्हणजे पथदिव्याची समस्या तुमच्याकडे आहे. म्हणजे पथदिवे, स्वच्छता आणि पाण्याचा प्रश्न येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी सोडवले पाहिजे.
आणि गटारी आणि रोड तर हे राहीलच आमचं.
राहिलं. ओके. ताई, आपल्याला काय वाटतं? आपलं नाव सांगा ना.
हां, आमच्याकडे आमच्या कॉलनीमध्ये रोड करायला पाहिजे, गटारी व्यवस्थित करायला पाहिजे. खूप घाण असते आमच्या गटारीमध्ये, सफा करायला येत नाही लवकर लवकर, पाणी व्यवस्थित वेळेवर येत नाही.
तर या समस्या ज्या आहेत मूलभूत समस्या आहे, मूलभूत गरजा आहे, ज्या की प्रशासनाने वेळेवर ते पाणी पुरवठा केला पाहिजे, नियमित स्वच्छता केली पाहिजे आणि पथदिव्याची समस्या देखील त्वरित सोडवली गेली पाहिजे, अशी अपेक्षा या नागरिकांची आहे.
पाणी वेळेवर सोडायला कधी पण पाणी सोड.
ताई नमस्कार, आपलं नाव?
चारुलता नारखेडे.
चारुताई, एक महिला म्हणून शहर विकासाच्या दृष्टीने आणि महिला सशक्तीकरणाच्या दृष्टीने पालिका प्रशासनाने व भावी नगराध्यक्ष सदस्यांनी काय केलं पाहिजे असं आपल्याला वाटतं?
पहिला मुद्दा तर आपल्याला पहिल्यांदा आरोग्य पाहिजे.
बरं.
एक तर लहान मुलं खेळत असतात, लहान मुलं खेळत असताना गटारी ओपन आहेत, फवारणी होत नाही वेळेवर, आणि चार दिवसाने पाणी आलं तर पाच तास पाणी येतं, मग त्याला काही अर्थ नाही आहे.
हम्म. बरोबर.
तुम्ही दोन दिवसात दोनच तास पाणी सोडा, अडीच तास पाणी सोडा, पण वेळेवर करा.
बरोबर.
आणि जॉबला जाणाऱ्या बायका आहेत, तुम्ही पाचला येतो, रात्री दहाला येतो, कधी येतो, मग पाणी अनियमित आहे.
म्हणजे पाणी नियमित वेळेत नाही, अनियमित वेळेत. हो.
हा, आणि आरोग्य नाही. आमच्या कॉलनीमध्ये डेंग्यू, मलेरिया किंवा टायफॉइड रेग्युलर चालू असतो. मग आम्हाला अशी अपेक्षा आहे उमेदवाराकडून की त्यांनी आमच्या आरोग्याकडे जास्त लक्ष द्यावं.
बरोबर. आरोग्याच्या दृष्टीने जे उपाययोजना करता येईल ते सर्वात आधी केले पाहिजे.
हा, आणि
नक्कीच आरोग्याचा प्रश्न हा प्रत्येक शहरासाठी महत्वाचा असतो. ज्या परिसरात किंवा ज्या शहरातील नागरिकांचं आरोग्य सुदृढ आहे त्या शहराचा विकासही लवकर होतो, कारण की आरोग्यावर ते मोठा पैसा या शासनाला, प्रशासनाला खर्च करावा लागतो. त्यामुळे या समस्येकडे देखील गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. ताई, आपलं नाव?
आशा नारखेडे.
अशा ते आपल्याला काय वाटतं की काय विकास कामं झाली पाहिजे किंवा काय विकास कामं अजून बाकी आहे शहरामध्ये की प्रलंबित आहे ते लवकर झाली पाहिजे?
आरोग्यासाठी फवारणीची जरुरी आहे.
फवारणी नियमित झाली पाहिजे.
फवार हा म्हणजे डास होता, डासांमुळे डेंग्यू वगैरे सर्व आजार होता, हे झालेला पाहिजे.
हम्म. बरोबर. बरोबर.
गटारी हे घाण पडलेली असते, ते भरायला कोणी येत नाही, दोन दोन महिने पडेल राहते, स्वतः भरावी लागते.
हम्म. Okay okay.
हे भरा भरायला भरायला पाहिजे नाही.
म्हणजे नगरपालिका प्रशासनाने म्हणजे गटारी जर काढतात पण ते काढलेला कचरा तसंच वर पडून देतात.
हा, लक्ष देता नाही. आणि लाईट गेला म्हणजे लाईट लावता नाही, दोन दोन महिने लोक माणसं जाता पण लाईट लावता नाही.
तक्रारी म्हणजे तक्रारी करूनही त्या तक्रारीची दखल या प्रशासनाकडनं घेतली जाते. बरोबर. ताई, आपलं नाव?
मंगला बोंडे.
मंगलाताई, आपल्याला काय वाटतं नागरिक म्हणून काय झालं पाहिजे शहरात विकासाच्या दृष्टीने?
सगळं झालं पाहिजे, म्हणजे आपल्या गटारे स्वच्छ नियमित वाहत आणि त्या गटारे अंडर अंडरग्राऊंड पाहिजे.
अंडरग्राऊंड गटारी पाहिजे आम्हाला.
अंडरग्राऊंड गटारी पाहिजे.
हा हा.
आणि रस्ते रस्ते बी पाहिजे आम्हाला बैठकीला.
याच्या व्यतिरिक्त रस्त्याची वगैरे समस्या?
एक आमचा बाग पाहिजे आमच्या वाळवाड्याला.
बरं.
मग एक बाग तरी पाहिजे असं बसायला म्हणजे.
ही वाडी वस्ती अ, आहे का?
हा?
नाही, कॉलनी वस्ती.
नाही नाही
एक पण बाग नाही आमच्या याच्यामध्ये.
तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे नगरपालिकेचे, तुम्ही सगळे टॅक्स घेतात आमच्याकडून, सगळं घेतात.
हम्म. बरोबर.
मग टॅक्स घेत असताना आमचा रस्ता जेव्हापासून आमची कॉलनी झाली आहे त्याच्यानंतर आम्ही स्वतः रस्ता केलेला आहे.
म्हणजे नागरिकांनी स्वतः हा रस्ता बनवलाय.
हा, नगरपालिकेने आम्हाला रस्ता करून दिलेलाच नाहीये. मग आम्ही दर पाच वर्षाला वोटिंग करतो, सगळं करतो.
बरोबर.
मग आमच्यापर्यंत नगरपालिका का पोहोचत नाहीये?
पोहोचत नाही.
बाकीच्या कॉलन्यांपर्यंत सगळं आहे, कुठे काही व्यवस्था आहे, मग आमच्या कॉलनीत ही व्यवस्था का नाही आहे?
बरोबर आहे. म्हणजे अ, विकास कामाच्या बाबतीत ही दुजाभाव केला जातो अशी अ, तक्रार या नागरिकांची आहे. काही वस्त्यांमध्ये रस्त्यांचे कामं होतात किंवा स्वच्छतेचा प्रश्न व्यवस्थित आहे, पण या परिसरामध्ये नागरिकांच्या या समस्येकडे प्रशासनाकडनं अ, दुर्लक्ष केलं जातं असं एकंदरीत अ, या चर्चेतून समोर येत आहे. धन्यवाद.